काय भाव गेला दादा मुळा?
मुळा गेला सव्वाशे रुपये, पण द्यायचं नाही.
सव्वाशे रुपये. नेमकं काय बॅग का? किती किलोची बॅग आहे? वीस किलोची का? सव्वाशे रुपये गेलेली आहे. वीस किलोची बॅग आहे. नमस्कार मित्रांनो, कृषी राजा यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे खानगाव मार्केट, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी. तर आज आपण भाजी भाजीपाल्याचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला संपूर्ण बघा व शक्य झालं तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक. साडे चौदा साडे चौदा रुपये काय आहे कोबी. कोबी अं, किती बॅग आहे दादा?
हा एकावन्न आहे ना.
एकावन्न. किती किलोची बॅग आहे ती?
वीस किलो.
वीस किलो का? ट्वेंटी किलो की बॅग आती है. साडे चौदा रुपये काय आहे. कोणती व्हरायटी दादी?
वीर आहे ना.
वीर आहे का? कोण गावचा कोबी? खडक ओझर. काय नाव आपलं?
सुरेश पगार.
सुरेश पगार.
हो.
बर, काय गेलं घेवडा? कसा गेला?
वीस रुपये गेला.
वीस रुपये किलो. किती किलोची बॅग आहे?
पंधरा किलोची.
पंधरा किलोची का? किती बॅग आणले घेवड्याचे?
एवढ्याच पाच बॅग आणले.
पाच बॅग का? काय नाव आपलं?
आदित्य दिनकर पगार.
आदित्य दिनकर पगार.
पगार.
बरं, कृषीराज म्हणून आहे युट्यूबला. हा काय भाव गेला?
हा आपला.
काय भाव गेला? पन्नास. अच्छा, काय भाव आपलं?
संतोष
पगार का? गाव खडक ओझरचे. दादा, दुधी कसा गेला?
दुधीवाले कुठे गेले? ते कुठे? ये इकडे.
या ना. काय भाव गेला आज?
एकशे एक्क्याऐंशी.
एकशे एक्क्याऐंशी रुपये. किती? अठरा नग राहते ना?
अठरा नग.
अच्छा, एक सौ इक्यासी रुपये का है, अठारह नग रहते इसमें. किती किलो येते साधारण हे?
किलोवर काय मोजेल नाही, पण माझ्या मताने पंधरा सोळा किलो.
पंधरा सोळा का? पंधरा सोळा की की एक बॅग आती है. चला दादा, काय नाव आपलं?
सतीश शिंदे.
सतीश शिंदे. गाव?
देवरगाव, तालुका चांदवड.
देवरगावचे. ठीक आहे. भेंडी काय गेला?
भेंडी पंधरा गेली ना आज.
पंधरा रुपये के जी. यूट्यूबला टाकतो आपण, कृषीराज म्हणून यूट्यूबचा चॅनल आहे. कृषीराज यूट्यूब चॅनल आहे. हा, नाही, दररोज पाच वाजता संध्याकाळी.
एवढा आहे.
पंधरा रुपये गेली का? किती किलोची बॅग आहे?
ही अकरा किलोची बॅग आहे.
अकरा किलोची बॅग आहे. ग्यारह किलो की बॅग आहे, पंधरा रुपये गई है भिंडी. अं, घेवडा?
एक्केचाळीस रुपये.
एक्केचाळीस, एकतालीस रुपये काय आहे घेवडा, एकतालीस रुपये के जी. हे मिरची, हे मिरची तीस रुपये गई है. तीस रुपये किलो गेली ना? बरं, काय नाव आपलं?
चवळी गेली तेहतीस रुपये.
एक मिनिट दादा, सॉरी. काय नाव आपलं?
मधुकर ठाकरे, उर्दूळ.
ठाकरे. गाव? उर्दूळचे. काय आणलं दादा?
कोबी.
कोबी आणला का? बघेल कोबी आज?
पावणे अठरा.
पावणे आठ रुपये गेलाय का? पावणे आठ रुपये गेलेला आहे कोबी. चांगला भाव भेटला आज हा. किती नग आहे?
ते चौवेचाळीस.
चौवेचाळीस का एका बॅगमध्ये?
नाही नाही, नग का?
हा, वीस नग आहे का? चालेल. ओके. दोडका कसा गेला?
दोडका पाचशे तीस.
पाचशे तीस रुपये. किती किलोची आहे?
तेरा किलो.
तेरा किलोची बॅग आहे. पाच सौ तीस रुपये काय आहे. तेरा के जी का आती है बॅग. आणि टमाटा?
टमाटा साडेपाचशे.
साडेपाचशे गेला का? किती किलो आहे?
तो वीस किलोचा राहतो.
वीस किलो आहे ना? वीस किलो की बॅग आहे, साडेपाचशे रुपये गई आहे. दादा, काय नाव आपलं?
भास्कर आव्हाड.
भास्कर आवड. गाव?
उगाव.
उगाव.
काय गेली ओमेगा आज? बलराम आहे का? या ना इकडे ना. पंचावन्न रुपये किलो. अरे बाबा, वाढले ना. पंचावन्न रुपये गेलेली आहे ओमेगा. बलराम व्हरायटी ना? बलराम व्हरायटी पचपन रुपये के जी. किती किलोची बॅग आती?
ही दहा दोनशे भरेल.
दहा दोनशे, दस के जी की बॅग आती है, पचपन रुपये गई है. ठीक आहे, चला दादा, काय नाव आपलं?
हा, सचिन गोलब.
सचिन गोलप, गाव?
कोटमगाव, कोटमगाव.
कोटमगावचे का? चालेल, धन्यवाद.
ओके ओके.
अं, वांग काय भाव गेला दादा? दोनशे एकसष्ट रुपये. नमस्कार, या इकडे या. लय दिवसातून भेटले, या इकडे या. काय भाव गेलं वांग?
वांग दोनशे एकसष्ट रुपये.
दोनशे एकसष्ट रुपये गेला का?
कारलं आहे.
हा का? आणि काय किती किलोची बॅग आहे?
हे चौदा किलोचं.
चौदा किलोची बॅग का? दोनशे एकसष्ट रुपये, दोनशे एकसष्ट रुपये काय आहे, चौदा के जी की बॅग आती.
करेला.
आणि करेला काय सगळ्या?
करेला हे चारशे एक रुपये काय.
चारशे एक. करेला चारशे एक रुपये काय आहे. तेरा किलो की बॅग आती ना?
तेरा किलो, तेरा.
तेरा तेरा किलोची बॅग आहे, चारशे एक रुपये गेलेले आहे. आता काय नाव आपलं?
शरद कुसारे.
शरद कुशारे, गाव?
सावरगाव.
सावरगावचे का? हे दादा रोज मार्केटला येत्या, आपले चांगले मित्र आहे. धन्यवाद दादा. दादा, काय गेली मिरची?
मिरची तीस रुपये.
तीस रुपये का? ज्वेलरी नाही? ज्वेलरी आहे, तीस रुपये गई आहे, तीस रुपये के जी गई आहे. किती किलोची बॅग आहे दादा?
चौदा.
चौदा किलोची, चौदा किलोची बॅग आहे ती, तीस रुपये गेलेली आहे. आणि काकडी काय भाव गेली?
चारशे पंच्याऐंशी.
चारशे पंच्याऐंशी, चार सौ पचासी रुपये गई है. ये बीस किलो की बॅग आती है काकडी. चालेल दादा. काय नाव दादा आपलं?
गौरव जाधव.
गौरव दादा, गाव?
सावरगाव.
सावरगावचे. कसं गेलं दादा वाल? कसं गेला बाबा वाल? कसं गेला?
साठ रुपये, साठ.
साठ रुपये गेला का? सिक्स्टी रुपीज के जी काय आहे वाल. आणि मिरची कशी गेली?
मिरची पस्तीस रुपये गेली.
पस्तीस रुपये. कोणती व्हरायटी?
बलराम.
बलराम व्हरायटी का? पस्तीस रुपये गई आहे बलराम व्हरायटी, पस्तीस रुपये.
हे तो टाकला दहा किलोला.
चालेल. दादा, शिमला कशी गेली?
दोनशे.
हो दादा, टोपीवाले थांबा एक मिनिट हो. दोनशे चोवीस दोनशे चोवीस रुपये गेलेले का? किती किलोची बॅग आहे?
अकरा किलोची.
अकरा किलोची का? दो सौ चोवीस रुपये गई है, ग्यारह किलो की बॅग आती है. दादा, काय नाव आपलं?
विजय साहेबराव घोरपडे.
गाव?
रायपूर.
रायपूरचे का? कशी गेली मिरची?
मिरची काय वीस रुपये गेली.
वीस रुपये गेली का? कोणती व्हरायटी?
बलराम.
बलराम आहे का? वीस रुपये गई आहे, बलराम व्हरायटी आहे. किती किलोची बॅग आहे ती?
हा.
किती किलो आहे? तेरा?
काय बारा बसल.
बारा तेरा किलोची बॅग आहे. दादा, काय नाव आपलं?
अशोक पगार.
अशोक पगार, गाव?
खडक.
खडक ओझरचे. दादा, कसं गेला फ्लावर आहे ना? फ्लावर आहे ना? या ना इकडे. काय भाव गेली फ्लावर?
तीस रुपयाला.
तीस रुपये, तीस रुपये गई है फ्लावर, तीस रुपये के जी.
तीस रुपये
गड्ढा का? तीस रुपये का एक नग है, एक कोबी का गड्ढा. कितनी बॅग आहे?
साडेसहा.
साडे साडेसहाशे नग आहे का?
साडेसहाशे नग आहे.
अच्छा, काय नाव दादा आपलं?
माझं नाव गोकुळ नागरे.
गोकुळ नागरे, गाव?
माझं गाव पाचोरा.
पाचोरा का? बरं, चालेल, धन्यवाद. कसं गेला दादा कोबी?
सोळा रुपये.
सोळा रुपये का किलो?
हो, सोळा रुपये.
सोळा रुपये किलो. किती किलोची बॅग आहे ती?
पंधरा किलो.
पंधरा किलो आहे का? किती नग भरलेले आहे त्याच्यात?
बारा तेरा.
बारा तेरा आहे का? पंधरा रुपये गेलेला आहे. आता काय नाव आपलं?
सूरज बघा.
सुरेश पगार.
खडक.
खडक ओझरचे.
तीस रुपये गेली.
का हो, बोला.
काय रे वा?
ती दिली मिरची, चांगली मिरची दिली.
हा.
ही का भाव गेली?
ही का?
हा.
ती पंधरा रुपये गेली.
पंधरा रुपये गेली का? दोन नंबर माल पंधरा रुपये गेली. बरं आहे, चालेल, ठीक आहे. किती बॅग आहे या?
आठ बॅग आहे.
आठ बॅग आहे का? चालेल, ठीक आहे. का भाव गेला मी भेंडी?
सोळा रुपये.
सोळा रुपये. सोळा रुपये किलो गेलेली आहे भेंडी. कोणती व्हरायटी दादी?
कायरा.
कायरा व्हरायटी, सोळा रुपये किलो गेलेली आहे. किती किलोची बॅग आहे?
सोळा.
सोळा. किती बॅग आणल्या आज?
पाच बॅग.
पाच बॅग आणल्या का? काय नाव आपलं?
सनी तिडके.
सनी तिडके. गाव?
रानवड.
रानवडचे आहे का? बरं. मोटरसायकल आणल्या का बॅग?
मोटरसायकल.
अच्छा. दादा, काय गेली मिरची?
तीस रुपये.
तीस रुपये किलो गेली का? कोणती व्हरायटी?
तलवार.
तलवार व्हरायटी का? तीस रुपये के जी गई है तलवार व्हरायटी. तेरह किलो की बॅग आती है. दादा, काय नाव आपलं?
रोशन आयर.
रोशन आयर. आज किती बॅग आणल्या?
चोवीस.
चोवीस बॅग आहे का? काय नाव दादा आपलं? रोशन आयर ना? गाव?
सावरगाव.
सावरगाव का? बरं. दुधी तुमचाच आहे का?
हा.
दुधी कसा गेला?
एकशे तेरा रुपये बॅग.
एकशे तेरा रुपये बॅग का? अठरा ना घेता याच्यात?
हा, अठरा.
बरं, चालेल. बाबा, काय बोल आज काकडी?
काकडी गेली ना भाऊ आज पाचशे अकरा.
पाचशे अकरा गेली का आज? अरे वा.
नीट बसू कर जरासं.
नाही नाही, काही नाही, काही नाही.
चालू आहे, लावी चालू आहे.
पाचशे अकरा रुपये, वीस किलोची बॅग आहे नी?
वीस किलोची बॅग आहे.
अच्छा, कोणती व्हरायटी?
ही शायनिंग भाऊ.
शायनी व्हरायटी. शायनी व्हरायटी पाचशे अकरा रुपये गेलेली आहे. वीस किलोची बॅग. आज दादा, आज किती बॅग आहे?
आज साडे चौदा आहे भाऊ.
साडे चौदा बॅग आणल्या का आज? काय नाव आहे आपलं?
मोठा भाऊ कारभारीचा आमदार.
जामदार. गाव?
आहेरखेड.
आयरखेड. वाला तुमचाच आहे का?
वाल आहे आपला.
वाल कसा गेला मग?
वाल पंचावन्न रुपये गेला.
वाल पंचावन्न रुपये किलो.
हं.
ही किती किलोची बॅग आहे तो?
ही चौदा किलोची.
चौदा किलोची आहे का? कोणती व्हरायटी?
ही अ, अंकुरची.
अंकुरची आहे का?
एकशे त्र्याऐंशी.
एकशे त्र्याऐंशी. दोन व्हरायटी आहेत या अंकुरच्या वाटतं, एकशे दोन.
एकशे दोन आणि
एकशे त्र्याऐंशी. चालेल, धन्यवाद.
अरे हा ती
आज चक्की कशी गेली?
चक्के गेले तीस रुपये.
तीस रुपये का? किती ना घ्या त्या याच्यात बॅग मध्ये?
हे चाळीस किलो पॅकिंग करेल.
चाळीस किलोची पॅकिंग करे, वजन करून आणलेले का? अरे वा. तीस रुपये किलो. अरे वा, तीस रुपये किलो गेलेली आहे. किती बॅग आहे दादा कोबीच्या?
नाही, या चक्कीच्या आपल्या पाच बॅग आहे आणि
चक्कीच्या. चक्कीच्या हा का? आणि गेवडा का भाव गेला मग?
एवढा चाळीस रुपये.
चाळीस रुपये किलो. बरं, गेवडा चाळीस रुपये किलो गेलेला आहे. गेवड्यात किती बॅग आहे?
एवढ्याच्या वीस बॅग.
वीस बॅग आहे का? बरं. का गेला आज मिरची?
तीस रुपये.
तीस रुपये गेली का? नवी खोडा दिसतो मिरचीचा.
ती तिसऱ्या खोड्या.
तिसरा खोडा आहे ना? नवा खोडाला ओळखतो. किती किलोची बॅग आहे?
बारा किलो.
बारा किलोची. आज किती, पाच बॅग आणल्या का?
नऊ.
पाच नऊ बॅग वाटतं खाली पण. चालेल दादा, काय नाव आपलं?
विजय तिडके.
विजय तिडके. गाव?
वडनेर बरं.
वडनेर भैरव. की अं, कोणती व्हरायटी?
आरमार.
आरमार व्हरायटी का? बरं. शिमलावाले कोण आहे? दादा, कशी गेली काकडी आज?
पाचशे तेवीस गेले.
पाचशे तेवीस रुपये. कोणती व्हरायटी दादी?
ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी का? पाचशे तेवीस रुपये गेलेली आहे. ज्ञानेश्वरी व्हरायटी आहे. किती किलो? वीस किलोची बॅग आहे ना दादी?
हा, पंचवीस.
बरं, चालेल. काय नाव आपलं?
योगेश गोदडे.
योगेश गोदडे.
गोदडे.
गाव? जोपोळीचे आहे का?
कसं गेलं कोबी आज? बदलाय का? बरं, काही विषय नाही. काय भाव गेला तरी पण? चार रुपये का? बदला आहे, चार रुपये गेलेला आहे. काही नाही विषय. कारला काय बोलला आता? कारला
तीनशे नव्याण्णव.
तीनशे नव्याण्णव रुपये. कोणतं रुशांचं आहे का? रुशांची व्हरायटी थोडी लहान येते ना साईजला. तीनशे नव्याण्णव रुपये गेलेले. अच्छा, जवळपास चारशे रुपये गेले भाऊ. असं एक रुपयाचा फरक ठेवला. काय नाव दादा आपलं?
विलास वाकचौरे.
विलास वाकचौरे. गाव वाकीचे आहे का?
वाकी.
चालेल. का भाव गेला दादा मिरची?
साडे सत्तावीस.
साडे सत्तावीस रुपये. कोणती व्हरायटी दादी?
एकवीस बत्तीस.
एकवीस बत्तीसची का? अच्छा, किती बॅग आणल्या आज मिरचीच्या? तीस बॅग आहे का? काय नाव दादा आपलं?
विजय गारे.
विजय गारे. गाव?
खानगाव.
खानगाव.
गारे म्हणजे खानगावचे.
खानगावचे, इडल्याच्या जवळचे. सर काय भाव गेला दादा वाल? एकसष्ट रुपये. कोणती व्हरायटी दादी? अंकुर आहे का?
अशोका.
अशोका व्हरायटी का? किती बॅग आणल्या वालाच्या आज?
आठ.
आठ आहे का? किती किलोची बॅग येते?
अकरा.
अकरा किलोची बॅग येते का? बरं. दादा काय नाव आपलं?
राहुल शिवाजी कुठे.
गाव?
कोरदोळ.
कोरदुळचे. काय गेला दादा ज्वेलरी?
पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये गेली का? किती बॅग आणल्या ज्वेलरीच्या? वीस आहे का? किती किलोची बॅग आहे?
दहा किलो.
ते ट्रॅक्टरमध्ये गाडी तुमच्याच आहे ना?
हो हो.
दहा किलोची बॅग आहे, पंचवीस बॅग आणला दादा. काय नाव आपलं?
सुभाष खुटे.
सुभाष कोटे. गाव? उर्दूळचे आहे का? चला दादा, ही काय भाव गेली?
बावीस रुपये.
बावीस रुपये गेली का? किती किलोची बॅग आहे रे?
ही अकरा किलोची.
अकरा. कोणती व्हरायटी?
काय माहित नाही.
माहित नाही का? बरं जाऊ दे, चालेल. काय नाव दादा तुझं?
सार्थक वसंत कोटे.
सार्थक वसंत कुठे. किती बॅग आणल्या आज?
चार बॅग.
चार बॅग. मोटरसायकल आणल्या का?
हो, पिकामध्ये.
गाडीतच आणल्या आज का? बरं चालेल. काय भाव गेलं?
पाचशे पाचशे एकतीस.
पाचशे एकतीस. कोणती व्हरायटी? नागा आहे का? नागा एफ वन. बरं, बस. किती किलोची येते बॅग?
ही तेरा किलोची बॅग.
तेरा किलोची बॅग येते का? किती आणल्या आज?
आज चौदा बॅग आहे.
चौदा बॅग आणल्या का आज? काय नाव आपलं?
अमोल चव्हाण.
गाव?
रेडगाव.
रेडगावचे आहे का?
हो.
चालेल. काय गेला दादा ओमेगा? काय भाव गेली?
काय भाव? अठरा रुपये.
अठरा रुपये गेली का? किती बॅग आणल्या आज? बावीस बॅग आहे का? अठरा रुपये गेली. दादा नाव काय आपलं?
शिंदे.
शिंदे. गाव? निफाड. बर. काय गेला दादा घेवडा?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये किलो. किती किलोची बॅग आहे?
तीस सतरा.
सतरा का? कोणती व्हरायटी दादा घेवडीची?
अशोका.
अशोकाचा आहे का? चाळीस रुपये गेलेला आहे. किती बॅग आणला दादा?
दोन बॅग आहे.
दोन बॅग. काय नाव दादा तुझं?
ओमकार चव्हाण.
ओमकार चव्हाण. गाव?
रेडगाव.
रेडगावचं आहे का? का गेला दोडका?
पाचशे पंचावन्न.
पाचशे पंचावन्न रुपये. अरे वा, पाचशे पंचावन्न गेलेला आहे.
नागाचा आहे, नागाचा.
नागा हे फोन का?
हा, आम्हाला दाखी चला.
मग किती किलोची बॅग आहे?
ही तेरा किलोची बॅग आहे ना.
तेरा आहे का?
हा.
आज किती बॅग आणल्या?
आज तेरा बॅग आहे ना.
तेरा बॅग आणल्या. किती लावलाय दोडका?
एक एकर आहे.
एक एकर लावलाय का? किती दिवसांनी थोडी जाऊ?
दु- रोज तोडते.
रोज? रोज. किती काढता रोज?
रोज तेरा चौदा बॅग.
तेरा चौदा काढता का? बरं. काय नाव आपलं?
अर्जुन शंकर कारसूळ.
कारसुळचे.
काय गेला भेंडी? पंधरा रुपये. कोणती व्हरायटी? अनमोलची का? किती किलोची बॅग आहे? तेरा किलोची बॅग येते का? किती बॅग? तीन बॅग आणल्या. काय बोलला घेवडा? पस्तीस रुपये का? किती बॅग आणल्या आज? आठ बॅग आणल्या का? पस्तीस रुपये गेला. बरं, कोणती व्हरायटी?
विके नाईन.
विके नाईनची आहे का? चालेल, ठीक आहे. काय नाव दादा आपलं?
समाधान.
बवर. गाव? पुरी. शेलूपुरी का? अच्छा. काय होईल दादा मिरची? काय भाव गेली?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये. कोणती व्हरायटी? ओमेगा आहे का? ओमेगा आहे, सत्तर रुपये गेली. काय नाव दादा आपलं? हा, बवर.
सुभाष भवर.
शेलूपुरीचे आहेत तुम्ही पण? मोटरसायकल आणल्या का सगळ्या? का भाव गेला दादा ही? का भाव गेली? अठरा रुपये गेली का? ओमेगा आहे ना? ओमेगा व्हरायटी अठरा रुपये गेली. दादा, काय नाव आपलं? निकम. गाव?
कोळवाडी.
कोळवाडीचे का? किती बॅग आणल्या आज?
पंचवीस.
पंचवीस बॅग आणल्या का? आता काय होईल काकडी?
चारशे सत्तर.
चारशे सत्तर. वीस किलोची बॅग आहे ना? कोणती व्हरायटी दादी?
हे ना शिवालिका व्हरायटी.
शिवालिका आहे का?
हा.
किती बॅग आणल्या आज?
आज आहे ना तीस बॅग आहे.
काय नाव तुझं?
हर्षद कुशारे.
हुशारे. गाव?
सावरगाव.
सावरगावचे आहे का? बरं, मिरची तुमचीच आहे का? मिरची काय भाव गेली?
मिरची पस्तीस रुपये.
पस्तीस रुपये. कोणती व्हरायटी?
आमची नाही.
तलवार व्हरायटी वाटते, तलवारच आहे. काय होईल दुधी?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये का? किती बॅग आणल्या?
चौवेचाळीस.
चौवेचाळीस. काय नाव दादा आपलं?
किरण जाधव.
गाव?
पिंपळगाव बसवंत.
पिंपळगाव बसवंत. अठरा नगर राहते ना का?
हो, अठरा.
दादा, कारला काय भाव गेलं? तीन सत्त्याण्णव. रुशन व्हरायटी.
हा.
रुशांची तीन सत्याऐंशी. किती बॅग आणल्या आज? चाळीस बॅग आणल्या का? काय नाव आपलं?
तुझं नाव सांग रे बाबा.
गाव? विंचूरचे आहे का? काय भाव गेला दादा बीट?
वीस रुपये.
वीस रुपये किलो का? किती किलोची बॅग आहे?
वीस किलोची बॅग.
वीस किलोची बॅग आहे का? काय नाव आपलं?
श्याम शिरसाट.
शिरसा. गाव? शिवडीचे आहे का? किती बॅग आणल्या आज? दहा बॅग आणल्या का? मोटरसायकल आणले का दहा बॅग?